नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी सोहेल सय्यद आणि आपला विश्वासू यूट्यूब चॅनल जुन्नर ऑनियन एक्सपोर्टवर आपला पुन्हा मनापूर्वक स्वागत करतो. आज तारीख आहे 15 May 2025 आणि सर्वात आधी तुम्हाला सर्वांची माफीनाची मागणी करतो. गेले काही दिवसांपासून चॅनलवर कुठलेही व्हिडिओ आला नाही, कारण माझं स्वतःचं काम सुरू होतं आणि त्यामुळे मला बाजारात येण्याचा वेळ मिळत नव्हता. पण आज मी पुन्हा तुमच्यासमोर हजर आहे थेट जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीतून. आजचं वातावरण पाहता बाजारात कांद्याची आवक वाढलेली आहे. मागच्या मार्केटमध्ये भाव थोडेसे वाढले होते, पण आज आपण पाहूया की पावसामुळे काही बदल झालेला आहे का. जुन्नर तालुक्यात दररोज पाऊस सुरू आहे, त्यामुळे शेतकऱ्यांना कांदा साठवणुकीत अडचणी येत आहे. पाऊस आणि वाढलेली आवक या भावावर काय परिणाम होते हे आपण या व्हिडिओमध्ये LIVE पाहणार आहोत. जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर तुमचं नाव आणि गाव कमेंटमध्ये नक्की लिहा आणि तुमच्याकडे सध्या किती कांदा आहे हेही सांगायला विसरू नका, जेणेकरून आपले सगळे शेतकरी एकमेकांशी माहिती शेअर करू शकू. चॅनल सबस्क्राईब करणं विसरू नका आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला दररोज बाजारांचे भावाची अचूक माहिती मिळत राहील. धन्यवाद. जय शिवराय.
81 रुपये, 82 रुपये, 85 रुपये, 88 रुपये, 90 रुपये, 90 रुपये, 90 रुपये हे मार्क. 30 रुपये, 30 रुपये, 35 रुपये, 40 रुपये, 41 रुपये, 45, 50 रुपये, 50 रुपये जी मार्क. ही किती? 60, 65 रुपये, 70 रुपये, 70 रुपये, 71 रुपये, 75 रुपये, 80 रुपये, 81 रुपये, 85 रुपये, 90 रुपये, 95, 100 रुपये हे मार्क. 10, 11, 12 रुपये, 13, 72, 13 रुपये, 14 रुपये, 15 रुपये, 15 रुपये बी मार्क. 40 रुपये, 42 रुपये, 45, 46 रुपये, 50 रुपये, 51, 52 रुपये, 53, 54 रुपये, 55 रुपये एम मार्क. 60 रुपये, 65, 70 रुपये, 70 रुपये,
फेकता येईल.
71 रुपये, 75, 80 रुपये, 82 रुपये, 85, 88 रुपये, 90 रुपये, 91 रुपये, 95 रुपये, 100 रुपये, 100 रुपये हे मार्क. 20 रुपये, 25 रुपये, 26, 27 रुपये, 30 रुपये के मार्क.
देखो, खड़ा खड़ा करो, खड़ा करो. 40 रुपये, 45, 46 रुपये, 50 रुपये, 51, 52 रुपये, 53, 54 रुपये, 55 रुपये, एम मार्क. 20 रुपये, 25 रुपये, 30 रुपये, 35, 40 रुपये, 40 रुपये तीन वार, डी मार्क. एक गोलीले उधर. 70, 80 रुपये, 82 रुपये, 85 रुपये, 86, 87 रुपये, 88 रुपये, 90 रुपये, 91, 92 रुपये, 95, 100 रुपये, 100 रुपये तीन वार, ए मार्क.
आवरेज नाही, आवरेज नाही, आवरेज नाही, आवरेज.
कितना है रे वो? 26 रुपये, 26 रुपये, झेड मार्क.
इधर इधर ले, इधर. उसको काट रे.
20, 22 रुपये, 23, 24 रुपये, 25 रुपये, 26 रुपये, 30 रुपये, 35, 36 रुपये, 40 रुपये, 40 रुपये तीन वार, डी मार्क. 60, 65 रुपये, 70 रुपये, 75, 80 रुपये, 90 रुपये, 91, 92 रुपये, 95, 100 रुपये, 101 रुपये, 5, 6 रुपये, 110 रुपये, 11, 15 रुपये, 120 रुपये, 120 रुपये, काही मार्क. 50, 52 रुपये, 55, 60 रुपये, 60 रुपये, एम मार्क. 110 रुपये, 15 रुपये, 120 रुपये, 121 रुपये, 125 रुपये, 130 रुपये, 35 रुपये, 140 रुपये, 140 रुपये, 41, 45 रुपये, 151 रुपये. बोलायचं का शिवाय? नाही, नको. 151 रुपये, 151 रुपये, एच मार्क. 110 रुपये, 20 रुपये, 25 रुपये, 130 रुपये, 132 रुपये, 35 रुपये, 38 रुपये, 140 रुपये, 141 रुपये तीन वार, साई मार्क. 60, 65 रुपये, 70 रुपये, 75, 80 रुपये, 90 रुपये, 91, 92 रुपये, 95, 100 रुपये, 101 रुपये, 5, 6 रुपये, 110 रुपये, 11, 15 रुपये, 120 रुपये, 120 रुपये तीन वार. चालेल का सर? नाव सांगा ना. नाव आर मार्क.
आर.
नाव सांगा ना तुझं.
बोरड.
नाव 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 काय?
विकास बोरड.
विकास सर, विकास मार्क. ही किती आहे? 50 रुपये, 51, 52 रुपये, 55 रुपये, 55, 56 रुपये, 56 रुपये एम मार्क. हे किती? 100 रुपये, 105, 6 रुपये, 110 रुपये, 11, 15 रुपये, 16, 120 रुपये, 125 रुपये, 130 रुपये विकास मार्क. 60 रुपये, 60 रुपये, 61 रुपये, 62 रुपये, 65, 68 रुपये, 70 रुपये, 70 रुपये, 71 रुपये, 75 रुपये, 80 रुपये विकास मार्क. 15 रुपये, 16 रुपये, 20 रुपये, 21, 22 रुपये, 25 रुपये, 30 रुपये, 31, 32 रुपये, 35 रुपये, 35 रुपये झेड. 60 रुपये, 60 रुपये, 61 रुपये, 62 रुपये, 62, 68 रुपये, 70 रुपये, 71, 72 रुपये, 75 रुपये, 76, 80 रुपये, 81, 82 रुपये, 85, 88 रुपये, 90 रुपये, 90 रुपये तीनवार. याच्यामध्ये टाक.
हे
समर्थ समर्थ मार्क. 60, 65, 70 रुपये, 70 रुपये, 70 रुपये, 75, 80 रुपये समर्थ मार्क.
कसे काढ रे?
हे किती? 50, 60 रुपये, 60 रुपये एम मार्क. 25, 30 रुपये, 30 रुपये, 31 रुपये, 35 रुपये, 40 रुपये झेड मार्क. 110 रुपये, 15 रुपये, 16 रुपये, 17, 18 रुपये, 120 रुपये, 21, 22 रुपये, 125 रुपये, 130 रुपये, 31 रुपये. आता एखादा अर्थ निघणार हो. 131 रुपये, 131 रुपये, 32 रुपये. किती? 135 रुपये, 140 रुपये, 140 रुपये साई मार्क. 25 रुपये, 30 रुपये, 31, 32 रुपये, 35 रुपये, 40 रुपये, 41, 45 रुपये, 46 रुपये, 50 रुपये, 51 रुपये, 51 रुपये तीन वार डी मार्क.
किती आहे? 10 आहे का?
100, 110 रुपये, 11, 12 रुपये.
अरे गेट कमी
ठीक आहे, ठीक आहे.
साईडने जरा.
भरून ठेवतो काय? आलते का तू?
रिडियस कमी.
काम कर खात्या, हे निवडून घ्यायला लाव.
हा, हम्म.
त्यांना म्हणा निवडून घे.
हम्म.